नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News. वंचित बहुजन आघाडीच्या सात जागा कोणत्या की ज्याचा फटका महविकास आघाडी आणि महायुतीला बसू शकतो. महाविकास आघाडीत समावेशापासून वंचित बहुजन आघाडी दूर राहिल्याने गेल्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत वंचितमुळे घडून आलेले मतविभाजन व आघाडीला बसलेल्या फटक्याच्या आकडेवारीकडे लक्ष जर वेधले तर गेल्यावेळी वंचितच्या स्वतंत्र वाटचालीमुळे काँग्रेस आघाडीला साधारणतः सात जागावर फटका बसला होता. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला राज्यात अपेक्षेप्रमाणे यश मिळाले नाही. वंचित बहुजन आघाडीला सोबत न घेऊ शकल्याने काँग्रेस आघाडीला मोठा फटका बसल्याचे समोर आले होते. वंचितच्या पंधरा जागावरील उमेदवारांना दहा हजार ते तीन लाखापर्यंत मतं मिळाल्याचे आपल्याला आपण पाहिले होते आणि जवळपास सात ठिकाणी वंचितच्या उमेदवारांनी काँग्रेस आघाडीच्या उमेदवारांना विजयापासून दूर ठेवले होते. ॲड प्रकाश आंबेडकर आणि एम I am यांनी एकत्र येऊन तयार केलेल्या वंचित बहुजन आघाडी जवळपास चौदा टक्के मते मिळाली होती आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणाहून एक खासदार निवडून देखील आणला होता. आता बघा त्या सात जागा कोणत्या, तर त्यातली पहिली जागा आहे नांदेडची. नांदेडमध्ये वंचितचे यशपाल भिंगे यांनी एक लाख सहासष्ट हजार एकशे शहाण्णव मते घेतली होती, तर काँग्रेसचे अशोक चव्हाण यांचा केवळ चाळीस हजार एकशे अठ्ठेचाळीस मतांनी पराभव झाला होता. दुसरी जागा आहे बुलढाणा. राष्ट्रवादीचे डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांचा एक लाख तेहतीस हजार दोनशे सत्याऐंशी मतांनी पराभव झाला होता, तर वंचितचे बळीराम सिरस्कार यांनी एक लाख बहात्तर हजार सहाशे सत्तावीस मते घेतली होती. तिसऱ्या नंबरवर बघा गडचिरोली चिमूर. काँग्रेसचे डॉक्टर नामदेव उसेंडी यांचा सत्याहत्तर हजार पाचशे सव्वीस मतांनी पराभव झाला होता, तर वंचितचे रमेश गजबे यांना एक लाख अकरा हजार चारशे अडुसष्ट मते मिळाली होती. चौथ्या नंबरवर बघा परभणी. काँग्रेसचे राजेश विटकर यांचा बेचाळीस हजार एकशे नव्याण्णव मतांनी पराभव झाला होता, तर वंचितचे आलमगीर खान यांना एक लाख एकोणपन्नास हजार नऊशे छा शेहेचाळीस मते मिळाली होती. यानंतर बघा पाचव्या नंबरचा मतदारसंघ सोलापूर. काँग्रेसचे सुशीलकुमार शिंदे यांचा एक लाख अठ्ठावन्न हजार सहाशे आठ मतांनी पराभव झाला होता, तर वंचितचे ॲड प्रकाश आंबेडकर यांनी एक लाख सत्तर हजार सात मते घेतली होती. यानंतर हातकणंगले या ठिकाणी स्वाभिमानीचे राजू शेट्टी यांचा शहाण्णव हजार एकोणचाळीस मतांनी पराभव झाला होता, तर वंचितचे अस्लम सय्यद यांना एक लाख तेवीस हजार चारशे एकोणीस मते पडली होती. यानंतर सातवा मतदारसंघ बघा राज्यातला सांगली. काँग्रेसचे विशाल पाटील यांचा एक लाख चौसष्ट हजार तीनशे बावन्न मतांनी पराभव झाला होता, तर वंचितचे गोपीचंद पडळकर यांना तीन लाख दोनशे चौतीस मते मिळाली होती. तसेच राज्यामध्ये जवळपास एकोणचाळीस जागावर वंचितचे उमेदवार तिसऱ्या ठिकाणी राहिले होते.